Hello friends, welcome to our channel B F C Academy. B F C क्लासेसमध्ये मित्रांनो तुमचे सर्वांचे स्वागत आहे. चला तर मित्रांनो फटाफट मित्रांनो मला एकदा कमेंट्समध्ये सांगायचं बघा, माझा आवाज येतोय का क्लिअर सर्वांना? ओके, आवाज आणि पिक्चर क्वालिटी ऑल क्लिअर आहे की नाही मित्रांनो, फटाफट कमेंट्स करून सांगायचं बघा. चला फटाफट कमेंट्स करून सांगायचं आणि शेअर करून द्या बघा फटाफट मित्रांपर्यंत. ओके, लाईव्ह सुरू झालंय बघा, फटाफट मित्रांपर्यंत शेअर करून द्यायचे. ओके, चला आवाज क्लिअर आहे की नाही मित्रांनो मला एकदा कमेंट्समध्ये कळवाल सर्वांनी, फटाफट कमेंट्स करून सांगायचे आवाज वगैरे ओके आहे की नाही. चला शेअर करायचे मित्रांनो. ओके, कंचन मोरे क्लिअर आहे. Okay okay, very good very good. चला ओके, चला ऑल क्लिअर मित्रांनो, सर्वांना आवाज वगैरे क्लिअर आहे बघा मित्रांनो. कालच्या सेशनमध्ये ओके बरोबर, हा तर कालच्या सेशनमध्ये मित्रांनो तुम्हाला सांगितलं होतं की आपली लवकरात लवकर जी पोलीस भरतीची बॅच मित्रांनो येत आहे ती म्हणजे मित्रांनो ब्रह्मास्त्र two point zero batch. Okay, Brahmastra two point zero batch मित्रांनो, की ज्या बॅचमधनं मागच्या वीस ते पंचवीस विद्यार्थ्यांनी सिलेक्शन घेतलेलं आहे अशी आपली बॅच ब्रह्मास्त्र बॅच मित्रांनो. ओके, आता मित्रांनो हीच बॅच पुन्हा तुमच्यासाठी एकदा घेऊन येत आहे टू पॉईंट झिरो नावाने. ओके, म्हणजेच जो पार्ट मित्रांनो आपण काही त्यामध्ये मिस केलेला आहे, म्हणजे जो घ्यायला पाहिजे होता अजून, की ज्याच्याने मित्रांनो पंचवीसच्या ऐवजी थोडासा स्कोर अजून वाढला असता, असे अपडेट्स घेऊन मित्रांनो आपण ह्या बॅचमध्ये आलोय. ओके ना, म्हणजेच तुम्हाला फक्त एवढी एकच बॅच करावं लागेल मित्रांनो गणित आणि बुद्धिमत्तेसाठी. गणित आणि बुद्धिमत्तेसाठी तुम्ही जर फक्त ही एकच बॅच केली ना मित्रांनो, तुम्हाला कुठे दुसरे पुस्तक चाळायची गरज आहे ना मित्रांनो, प्रॅक्टिससाठी कुठे दुसरे प्रश्न पाहायची गरज आहे, बस एवढंच कंप्लीट करायचे, ऑल क्लिअर. आणि मित्रांनो एकदम झिरो पासून घेऊन जाणार आहोत मित्रांनो आपण झिरो टू हिरो पर्यंत मित्रांनो. ओके, झिरो टू हिरो पर्यंत. ओके ना, लक्षात घ्यायचं, झिरो पासून डायरेक्ट हिरो करण्यापर्यंत मित्रांनो आपली ही बॅच असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं, एकदम झिरो लेवल पासून स्टार्ट. आणि मित्रांनो बघा ह्या बॅचमध्ये बॅचमध्ये तुम्हाला मिळणार काय बघा मित्रांनो, जसं एक एक टाईप असतात ना मित्रांनो, भरपूर रिसर्च करून तयार झालेली ही बॅच आहे. जसं की बघा एक एक टाईप म्हणजे तुम्हाला मित्रांनो एकदम झिरो लेवलला स्टार्ट करेल, फक्त चार गोष्टी घेऊन यायचे बस माझ्यापर्यंत. ह्या बॅचमध्ये येताना चार गोष्टी घेऊन येणार, कोणत्या मित्रांनो, की तुम्हाला बेरीज आली पाहिजे, तुम्हाला वजाबाकी आली पाहिजे, गुणाकार आला पाहिजे आणि भागाकार. कोणत्या चार गोष्टी मित्रांनो? तर तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार, बस ह्या एवढ्या चारच गोष्टी मला आल्या पाहिजे. म्हणजे तुम्ही ह्या बॅचमध्ये हंड्रेड पर्सेंट सक्सेस होणार मित्रांनो. तुमचा स्कोर हा नक्की मित्रांनो नाईन्टीच्या प्लस जाणार. ओके, नाईन्टी पर्सेंटच्या प्लस ॲक्युरन्सी मित्रांनो तुमची गणित आणि बुद्धिमत्तेमधले मिळणार म्हणजे मिळणार. ओके, ती कोणत्या बॅचमध्ये मित्रांनो? आपल्या ह्या बॅचमध्ये. आणि मित्रांनो बघा आता ही बॅचची टोटल प्राइस बनते मित्रांनो दोन हजार रुपये. ओके, ती तुम्हाला मिळणार चारशे नव्याण्णव मध्ये. केव्हाही मित्रांनो याची प्राइस वाढून जाईल, त्यामुळे पहिले काही विद्यार्थ्यांसाठी आपण ऑफर ठेवलेली आहे चारशे नव्याण्णव मध्ये. ओके ना, हा म्हणजे पहिले काही विद्यार्थ्यांसाठी ती चारशे नव्याण्णव मध्ये असेल. आता बघा मित्रांनो यात तुम्हाला मिळणार काय आहे, तर सर्व टाईप वाईज प्रश्न मिळतील मित्रांनो. ओके, बघा इथे दिलंय ना प्रत्येक टाईप वाईज, म्हणजे जसं आपण सुरुवात ज्या आज बघा तुम्हाला दाखवलं शेकडेवारी, तर शेकडेवारीच्या टाईप पासून स्टार्ट करणार मित्रांनो. प्रत्येक टाईप कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय मित्रांनो. म्हणजे जवळपास बघा काही काही चॅप्टर्समध्ये तर चाळीस ते पन्नास टाईप आहेत आणि काही कमीत कमी वाला चॅप्टर जरी असेल ना मित्रांनो तर वीस पर्यंतचे टाईप आपण त्या एका चॅप्टरमध्ये, म्हणजे मित्रांनो तेवढे टाईप केले ना की तुमचा स्कोर डाऊन होणार नाही. आणि एका टाईपचे तीन प्रश्न घेतलेत मित्रांनो, म्हणजेच सेम टाईप मित्रांनो, जसं तुम्ही याच्यामध्ये करणार ना तसेच त्या दोन क्वेश्चनमध्ये करायचंय. म्हणजे मित्रांनो तुमची प्रॅक्टिस देखील मी करून घेणार. ओके ना, आणि असे असे क्वेश्चन आहेत बेस्ट ऑफ बेस्ट की याआधी आयोगाने विचारलेली आहेत आणि रेग्युलरली विचारली जातात मित्रांनो. दोन हजार पंचवीस मध्ये आलेली प्रश्न सुद्धा आहेत मित्रांनो आपल्या बॅचमधनं. ओके, बघा मग तुम्हाला आता यात काय काय मिळणार आहे, लाईव्ह लेक्चर मिळत राहतील मित्रांनो रेग्युलरली सव्वा सात वाजेला. ओके, पीडीएफ स्वरूपात क्लासेसच्या नोट्स असतील त्या पण मिळून जातील मित्रांनो. ओके, एकदम बेसिक पासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत आपण त्यांना घेऊन जाणार आहोत. आणि जी व्हॅलिडिटी आहे मित्रांनो तुमची ट्वेल्व मंथची आहे, बारा महिन्यांपर्यंत. म्हणजे पहिल्या चार ते सर राणे पुस्तक घ्या संतोष, ओके राणे सरांचं पुस्तक पण कंप्लीट झाले मित्र. ओके, ते पण कंप्लीट झाले. ओके, आता ह्या बॅचमधनं तुम्हाला जे जे मिळणार ना, म्हणजे तुम्हाला ना राणे सरांचं पुस्तक म्हणजे सर तुम्हाला करायचे तुम्ही करू शकतात, पण एनी कोणतंही पुस्तक तुम्हाला हाताळायची गरज पडणार नाही. अशी ही एकच बॅच परफेक्टली मिळेल मित्रांनो. एकदा नोट्स केल्या ना पुन्हा बॅचेस पण जॉईन करायची गरज नाही पडणार गणित आणि बुद्धिमत्तेसाठी. आणि तुम्ही पोलीस भरती सोबतच एनी कोणतीही एक्झाम याच्यानेच कव्हर करून घेणार. ओके, यात तुम्हाला परत दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या, सॉरी आपल्या चोवीस मध्ये दोन हजार चोवीस मध्ये झालेले पेपरचे विश्लेषण देखील मिळेल मित्रांनो. पेपर विश्लेषण, ओके, पेपर विश्लेषण मित्रांनो असे आपल्याला करायचे आहे की रेग्युलरली वीकली एक पेपर आपण नेहमी सॉल्व्ह करणार मित्रांनो. ओके, हा रेग्युलरली तुमचे लेक्चर चालूच असतील, पण वीकमध्ये एक वार असा असेल की त्या वारी मित्रांनो आपण एक पेपर लावणार रेग्युलरली. ओके, हा तर त्या प्रकारे पेपर पण ऑल सॉल्व्ह होतील. टाईप वाईज मित्रांनो काय तर टाईप वाईज सर्व गोष्टी टाईपनुसार मित्रांनो पूर्ण प्रश्नांचे सोल्युशन मिळेल तुम्हाला, एक एक टाईप हाताळल्या जाणार मित्रांनो. बॅच अशी जबरदस्त बनणार की नो टेन्शन. ओके हां, तर टाईप वाईज क्वेश्चन मिळतील, सर्व गोष्टी तुम्हाला क्लिअर मिळतील. व्हिडिओ बघा तुम्हाला डाउनलोड करून ठेवता येऊ शकतो पुन्हा पुन्हा नंतर पाहण्यासाठी देखील. ओके हां, आणि यात तुम्हाला पी डी एफ स्वरूपात नोट्स देखील मिळतील आणि सोबतच मित्रांनो त्या नोट्समध्ये पेपर्सची प्रॅक्टिस करण्यासाठी देखील तुम्हाला भरपूर सारे प्रश्नांची पी डी एफ देखील अवेलेबल करून दिल्या जाणार मित्रांनो. ओके, तर अशा प्रकारची आपली ही बॅच असणार मित्रांनो ब्रह्मास्त्र टू पॉईंट झिरो. तर मित्रांनो सुरुवातीच्या काही विद्यार्थ्यांसाठी बेस्ट ऑफर अवेलेबल करून दिली जाईल. Mohini good evening sir, lecture होणार आहे का? नाही, लेक्चर नाही होणार मित्रांनो. ओके, काही थोडेसे तांत्रिक अडचणी आहेत कारण जो डाटा आहे ना मित्रांनो तो थोडासा अजून हा टाईप वगैरे होतोय, काही ॲडजस्ट केल्या जाते मित्रांनो, त्यामुळे लेक्चर थांबवून मी फक्त माहिती देण्यासाठी मित्रांनो आलोय तुम्हाला. ओके, रेग्युलरली लेक्चर होतील आपले सव्वा सात वाजायला लाईव्ह असणार मित्रांनो ब्रह्मास्त्राची. आता सध्या हल्ली आपली बॅच चालू एस एस सी जी डीची, जवळपास मित्रांनो गणिताचा तिथला पूर्ण सिलेबस संपलेला आहे, बस भूमिती त्यातली बाकी आहे मित्रांनो. ओके, आता त्यांना जे लेक्चर्स आहेत ना मित्रांनो रेकॉर्डेड आणि कधी कधी लाईव्ह स्वरूपात ते मिळून जातील. पोलीस भरतीवाल्यांची मित्रांनो ब्रह्मास्त्र two point zero batch start होते मित्रांनो. सुरुवातीच्या विद्यार्थ्यांसाठी बेस्ट ऑफर असणार आहे, तर म्हणून मित्रांनो जॉईन करायचे. तुम्ही मित्रांनो चेक करून घेऊ शकतात आपले बेस्ट. बघा पहिल्या ब्रह्मास्त्र बॅचमध्ये आणि या बॅचमध्ये मित्रांनो अजून बेस्ट केलंय. एक काम आहे सर, काय हरकत नाही, तुम्ही बोलू शकतात. ओके, चला तर मित्रांनो ज्याला ज्याला बघा आपली क्लासेस जॉईन करायचं असेल तर त्यांनी सरळ सरळ मित्रांनो काय करायचं आहे आपलं, तर बी एफ सी Academy नावाचं बघा बी एफ सी Academy नावाचं ॲप आहे ते डाउनलोड करून घ्याल पहिले. कोणतं तर बी एफ सी Academy नावाचं, बी एफ सी Academy नावाचं ॲप डाउनलोड करून घ्याल मित्रांनो, तेथे तुम्हाला हा कोर्स मिळून जाईल. ओके ना, हां तर मित्रांनो बघा, तर आवडलं तर नक्की जॉईन करा आणि रेग्युलरली तुम्हाला यूट्यूबवर देखील लाईव्ह स्वरूपात मित्रांनो आपले लेक्चर प्रोव्हाइड होतच असतील. ओके, चला तर मग मित्रांनो पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन उदाहरणांसोबत. ओके, चला तर आजचं सेशन या ठिकाणी थांबवूया मित्रांनो. बघा माहिती देण्यासाठी आलेलो होतो. ओके, तुम्हाला माहिती कम्प्लिटली मिळाली असेल. बऱ्याच जणांचे कॉल्स वगैरे येत आहेत मित्रांनो की लाईव्ह बॅच आपली पोलीस भरतीची नाही आहे सध्या, म्हणून आपली ही लाईव्ह बॅच चालू होत आहे. ज्यांना ज्यांना ऑफरचा लाभ घ्यायचा आहे मित्रांनो, वेळ कमी असणार आहे, फटाफट जॉईन करून घ्यायचं आहे. क्लिअर? Okay done. चला तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन उदाहरणासोबत. उद्यापासून मित्रांनो ब्रह्मास्त्र बॅच आपली स्टार्ट होऊन जाईल रोज संध्याकाळी सव्वा सात वाजेला. ज्या ज्या विद्यार्थ्यांना फ्री लेक्चर्स अटेंड करायचं आहे मित्रांनो त्यांना यूट्यूबवरती शार्पली सव्वा सात वाजेला अटेंडन्स क्लिअर करायचं आहे मित्रांनो, म्हणजे रेग्युलरली सव्वा सात वाजेला लाईव्ह तुमच्यासाठी फ्री असणार आहे. त्यानंतर मात्र तुम्हाला तीच व्हिडिओ जर पाहिजे असतील तर आपल्या ॲपवरती जायचे. ओके फ्रेंड्स, चला पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन उदाहरणासोबत. Thanks for watching this video friends. Okay, thank you, bye.